इलेक्ट्रिकलची कामं करायचो. काय माझ्या माझ्याकडे इलेक्ट्रिकलचं काम आहे, माझा नंबर तिला कसा मिळाला मला माहिती नाही. आणि मी मुळात ड्रायव्हर पण होतो, दोन्ही पण कामं करायचो. तर मला म्हटली की अं, माझं लाईटचं काम आहे, थोडंसं तू घरी येशील का? तर घरी द्या त्यावेळेला ती शिवण्यामध्ये राहायला होती. काही ग्रहण नाही आहे, मी या जातीच्या मुलाशी लग्न केलेलं आहे. तर तिच्यावर काय ॲट्रॉसिटी बसत होती केस, म्हणून त्या प्रकरणामध्ये तिने पहिली सेफ जागा करण्यासाठी तिने माझ्याबरोबर डॉ खोटे खोटे डॉक्युमेंट्स केले. मला मलाही माहिती नव्हतं की तिच्या डोक्यामध्ये काय चालले किंवा तिचं इंटेन्शन काय आहे ते, आणि मला माझ्या जातीचा तिला उपयोग करून घ्यायचा होता. ॲक्च्युली तिच्यावरती ॲट्रॉसिटी लागली होती, म्हणून तिने माझ्याबरोबर खोटं नाटं लग्न केलं.
आतापर्यंत आपण पुरुषाने महिलेवर अत्याचार केलेल्या घटना ऐकतच आहोत. सातत्याने वेगवेगळ्या प्रकार जे आहेत बाहेर येतात. मात्र पुण्यात एक अशी घटना घडली आहे की महिलेने पुरुषांवर अत्याचार केलेले आहेत आणि असे अनेक तक्रार जे जे आहे तक्रारदार जे आहेत, पीडित जे आहेत ते समोर येत आहेत, आपल्या तक्रारी मांडतायत. अं, हा सगळा प्रकार कोथरूड पोलीस स्टेशन अंतर्गत घडलेला आहे. नेमकं काय प्रकरण आहे आणि त्या महिलेने तुम्हाला अं, कशी तुमची फसवणूक केली आणि हा सगळा प्रकार तुम्ही कधीपासून या अं, सामोरे जात आहे सगळ्या?
आता या प्रकरणाला तसं सांगायला गेलं तर दोन अडीच वर्ष होत आले आता, आणि माझ्यावरती तिने गुन्हाही दाखल केलेला आहे फसवणुकीचा. आणि मी तर ड्रायव्हर म्हणून कामाला जात होतो तिच्याकडे. आता जात होतो त्यावेळेला मलाही माहिती नव्हतं की तिच्या डोक्यामध्ये काय चालले किंवा तिचं इंटेन्शन काय आहे ते. पण मला ति- तिला माझ्याकडनं एक फायदा होता, एक तर माझ्याकडनं पैसे घ्यायचे होते आणि मला माझ्या जातीचा तिला उपयोग करून घ्यायचा होता. म्हणजे ॲक्च्युली तिच्यावरती ॲट्रॉसिटी लागली होती, म्हणून तिने माझ्याबरोबर खोटं नाटं लग्न केलं. पण लग्न करायला मी मंजुरी न दिल्याबद्दल तिने मला, हो, लग्न म्हणजे एक डॉक्युमेंट साईन आळंदीला जाऊन की चौकीमध्ये दाखवणार ना, ह्या जातीशी मला काही ग्रहण नाहीये, मी या जातीच्या मुलाशी लग्न केलेले आहे.
म्हणजे तिने तुमच्यासोबत लग्न केलं होतं?
तर तिच्यावर एक ॲट्रॉसिटी बसत होती केस, म्हणून त्या प्रकरणामध्ये तिने पहिली सेफ जागा करण्यासाठी तिने माझ्याबरोबर डॉ खोटे खोटे डॉक्युमेंट्स केले आणि मी मंजुरी देत नव्हतो. पण तिने एके दिवशी मला काय केलं, गुंगीचं औषध पाण्यात का जेवणात दिलं मला माहिती नाही, बेशुद्ध पडलो आणि मग तिने अश्लील व्हिडिओ माझ्याबरोबर काढून मग मला तिने ते प्रेशर चालू करून केलं.
हा सगळा प्रकार दोन अडीच वर्षांपासून सुरू आहे. मात्र त्या व्यक्तीला तुम्ही किती वर्षांपासून ओळखत होता आणि तुमची ओळख झाली कशी?
अं, म्हणजे मी ओळखायला म्हणजे ती राहायला तिथे वस्तीमध्येच होती.
कोणत्या
मी अं, केळवाडीमध्ये, हा तिथे राहायला होती. मी त्याला ज्या वेळेला लहान होती त्यावेळेला मी तिला बघितलं होतं आणि आम्ही तिथं आता ज्या वेळेला छोटे होतो त्यावेळेला मी फक्त एक जनते ओळख फक्त आपली जास्त. त्याच्यानंतर ना तिचं पुढे काय झालं आणि काय नाही हे मला माहिती नाही. तिचं लग्न झाल्याच्या नंतर ना काही वर्षानंतर मला म्हणजे आत्ता फोन तिचा आला होता. मी ॲक्च्युली इलेक्ट्रिकलची कामं करायचो. काय माझ्या माझ्याकडे इलेक्ट्रिकलचं काम आहे, माझा नंबर तिला कसा मिळाला मला माहिती नाही. आणि मी मुळात ड्रायव्हर पण होतो, दोन्ही पण कामं करायचो.
तर मला म्हटली की अं, माझं लाईटचं काम आहे थोडंसं, तू घरी येशील का? तर घरी द्यायला त्यावेळेला ती शिवण्यामध्ये राहिला होती, शिवण्यामध्ये. आणि मग तिथे गेल्याच्या नंतर ना मला कळलं की बाबा लाईटचं काम केलं मी. आणि मग नंतर ना मला त्यांनी सांगितलं, अरे तू कुठे होता इतक्या दिवस? एक जेमतेम म्हणजे वस्तीतली ओळख, हे प्रकरण आहे फक्त एवढं. आणि मग नंतर ना मी म्हणलं मी लाईटची कामं करतो, तर मला ड्रायव्हर पाहिजे, तू गाडीची गाडीचं विषय झाला आमचा. मग मला कळलं की तिला ड्रायव्हर पाहिजे. मग म्हणलं मी येईल ड्रायव्हर म्हणून. तर म्हणली माझी अं, हायकोर्टला जावं लागतं, अं, चौक्यांना जावं लागतं, माझं असं असं काम असतं. हे मला सांग.
पेशाने काय आहे ती महिला, पेशाने काय आहे ती हायकोर्टला वगैरे जाते म्हणल्यानंतर?
पेशाने ती स्वतःला तर वकीलच म्हणायची.
आहे का पण खरं तर तुम्ही लग्न केलं होतं त्यांच्याबरोबर?
वकील तर नाहीच आहे ती, वकील नाहीये, वकील नाहीये ते मलाही अगोदरपासूनच माहिती होतं, पण प्रूफ म्हणून मग दाखवायचं काय?
हम्म.
कारण की
आणि मग तुम्ही किती वर्ष या महिलेसोबत राहिलात?
मी तिच्याबरोबर अं, नाही नाही म्हणा, अकरा बारा वर्ष, सॉरी अकरा बारा महिने मी तिच्याबरोबर राहिलेलो आहे.
त्यावेळेस तुमच्या लक्षात आलं का की ही फसवणूक चालली किंवा ही फसवणूक व्हायला सुरुवात कशी झाली?
ते सगळं माझ्या लक्षात येत होतं, पण करायचं काय?
हा,
मी ज्या वेळेला चौकीत जात होतो ना किंवा कोणाला सांगायचं ना, तर मलाच प्रेशर मिळायचं. आणि मला पण तिने ऍक्च्युली पहिल्या दोन महिन्यातच तिने मला किडनॅप करून घेतलं होतं. त्या माझे फोटो वगैरे काढले होते तिने, व्हिडिओ काढून ठेवले होते. माझ्या बायकोला प्रेशर चालू होतं सगळं. मग तिथून पुढे मी सात आठ महिने कसे तरी काढले.
म्हणजे तुमचं लग्न झालेलं आहे अजून तरी दुसरं लग्न त्या महि- महिलेसोबत झालेलं होतं.
माझं अ- अगोदर लग्न आहे, माझे दोन मुलं आहेत. नाही, तिने ठो- खोटे डॉक्युमेंट्स करून घेतले पैसे देऊन तिथे.
ओके.
हा, कारण की तिला ते डॉक्युमेंट्स फक्त कामापुरते वापरायचे होते.
मग या संदर्भात तुम्ही पोलीस अ, तक्रार कधी दाखल केली? तिच्यावर काही गुन्हा दाखल झाला?
मी गुन्हा दाखल करायला गेलो होतो. ज्या वेळेला मा- मी तिथून पुढे निघालो ना की अं, मी पोलिसांना पण सांगितलं की या बाईनी मला नाही का प्रेशरमध्ये आणलेलं आहे आणि अं, माझ्यावरती प्रेशर टाकते, माझ्या मुलांना माझ्या बायकोला धमक्या देते ती सतत, तर तुम्ही अं, काहीतरी बघा याच्यावरती कारवाई करा किंवा काहीतरी करा. नाही नाही म्हणे तू तिच्याबरोबर का लग्न केलं असं तसं. मग अं, म्हणे आम्हीच तुझ्यावरती बलात्काराची केस टाकू, कारण की तिचा पहिला अगोदर फोन झालेला असायचा तिथे, त्याच्यामुळे मला बोलायला त्रास.
तिच्या तिने जे तुम्हाला जे बळजबरीने केलं लग्न, त्या सं- त्या बाबतीमध्ये काही फोटो वगैरे तिच्याकडे आहेत का ते लग्न झालेले?
नाही, फोटो वगैरे म्हणजे तिने असेच फोटो काढलेले आहेत, समोरासमोर फोटो, आणि त्याला त्या एडिट करून सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत तिने.
आतापर्यंत किती पैसे तिने उकळले तुमचे?
माझ्याकडनं तरी तिने दीड दो- दीड दोन लाख रुपये खाल्लेले आहेत आणि माझ्या मिसेसची ज्वेलरी मला विकून ती पण ते पण पैसे तिने खाल्लेले आहेत.
आणि मग आता त्या काही तुम्हाला त्रास देतात फोन करून किंवा काही धमकी देतात?
आता एक दोन तीन महिन्यापूर्वी मला तिचा मेसेज पडलेला होता की नाही का मी आता तिची मुलगी त्या वस्तीमध्ये राहिलाय की त्या साईडने मी जायचो, तर मुलीने सांगितलं असेल की बाबा नाही का तो तिकडनं जातो येतो, तर मला तिचा मेसेज.
काय म्हणून? तुमचं नाव?
माझं नाव विजय गोरखे.
विजय गोरखे.
गोरखे.
गोरखे. तुम्ही कोणत्या भागात?
हो, मी केळवाडीमध्येच राहिला होतो तिथेच.
केळवाडी भागात. बर.
मग ती वरच्या साईडला ती लग्न करून दुसरीकडे गेली होती, पण तिची मुलगी आता केळवाडीमध्ये राहते आणि तिच्या मुलीने जे लग्न केलेले ते अं, आमच्याच जातीच्या मुलाशी केलेले, म्हणून तिला त्या का- जातीची खूप राग आहे, म्हणून ती माझ्यावरती प्रेशर द्यायची, सूडच घेते म्हणायचं.
हा, मग ती कुठेतरी सूड उगवतीये का हा? कारण अशा अनेक तक्रारी आता अ, समोर येत आहेत.
हो हो हो, तिला खूप म्हणजे माझ्या जातीचा खूप राग आहे, खूप राग आहे तिला माझ्या जातीचा.
मग आता काय मागणी करते?
कारण की ज्या ज्या वेळेला मला ती बोलायची, मला शिवीगाळ करायची, त्यावेळेला मला सांगायची तुझ्या जातीचा असं आहे, तू म- शेवटी खालच्याच जातीचा राहशील, तुझं नाही का, तुम्ही लोक सुधारणार नाहीत, हा असे म्हणजे खूप घाणेरड्या घाणेरड्या गोष्टी बोलत राहायची ती सतत.
जातीयवाचक बोललं गेलं. बरं, आता मागणी काय करताय? कोथरूड पोलीस स्टेशन अंतर्गत तिच्यावर एक गुन्हा दाखल आहे.
माझी मागणी म्हणजे माझ्यावरती त्यांनी एक हे चुकीचा सुळ मॅडम म्हणून आहेत त्या पोलीस चौकीच्या, त्यांनी माझ्यावरती खोटा गुन्हा दाखल केलेला आहे त्या बाईचा ऐकून, पहिली गोष्ट तर. आणि मी क- व- कोर्टाच्या चक चक्रा मारतोय, फसवणुकीच्या गुन्ह्यामध्ये मला अडकवलंय तिने काय. आणि ते कोर्टाला पै वकिलाला पैसे घालून घालून मी तर धुळीला मिळालेलो आहे अक्षरशः. माझी परिस्थिती आत्ता आहे, मी आज रिक्षावरती गेलो तर संध्याकाळी खाईल, माझी आत्ता ही परिस्थिती झालेली आहे.
मग आता तुमची मागणी काय आहे? तिच्यावर एक गुन्हा दाखल आहे, मात्र तिला अजूनही अटक केलेली नाही आहे.
तिला माझी तर एकच मागणी, तिच्यावरती ॲट्रॉसिटी लावायची, तिच्यावर ॲट्रॉसिटी लागलीच पाहिजे. ज्या ॲट्रॉसिटी खालच्या नावाखाली मला तिने अं, हा त्रास दिलेला आहे ती ॲट्रॉसिटी मी तिच्यावर लावणार आहे. आणि मी आज सगळं पूर्ण म्हणजे माझ्या दलित भावंडांना, म्हणजे बहुजन अं, पार्टी असो किंवा लहुजी वस्ताद साळवी अं, शक्ती सेना असो, सगळ्यांना मी एकच सांगणार आहे, या अशा व्यक्तींना आहे ना उभं करूनच त्यांच्यावरती खटला दाखल करायचा. ॲट्रॉसिटी काय असते ना ही त्यांना दाखवून द्यायची. फक्त ॲट्रॉसिटी नावाला नाही, तिचा गुन्हा दाखल करा, हे मी चौकीला सांगतोय.
नक्कीच आपण जर पाहिलं तर या प्रकरणामध्ये खरं तर अनेक तक्रारदार पीडित समोर आलेले आहेत आणि अजूनही या महिलेवर योग्य ती कारवाई झाली नाही. जर योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही आणखी आणखी तीव्र आंदोलन त्या ठिकाणी करू असा इशारा देखील या सर्व पीडितांकडून देण्यात आला. Priyanka Pardeshi, story dot com, Pune.